नमस्कार मित्रांनो, मी रोहित. आज आपण जायचं आहे आदमापूरला, ते पण माझ्या फॅमिलीसोबत. आदमापूर हे एक प्राचीन आणि श्रद्धाचे स्थान आहे. इथेच बाळूमामाची समाधी आहे, हेच आपण बघायचं आहे. तसेच माता सत्यदेवी यांचे आकर्षक आणि भव्य मंदिर बघायचं आहे आणि जाता जाता आपण हलसिद्धनाथ यांचेही मंदिर बघायचं आहे. चला तर मग आमच्या या छोट्याशा गोंडस बाळासोबत भक्तिमय प्रवास करूया.
बाळूमामाच्या नावानं
हर्षिताच्या नावानं.
चांग भलं.
आमचा हा प्रवास कनेरीवाडीपासून ते आदमापूर ठिकाणी सुरू झाला. आत्ता आपण आदमापूर या ठिकाणी आलोय. रिक्षामधून माझी फॅमिली उतरवत आहे, ही आमची आजी.
आम्ही आता आलोय बरोबर आदमापुरात. म्हणजे गाडी पार्किंग केली.
बघा आमची कार गाडी.
हे मानाचं 5 नारळ घेतल्यात आणि आमचं बाळ पहिल्यांदा नवीन आले म्हणून हे पाच नारळ घेतल्यात हे बांधायला बाळासाठी, यासाठी, या वाघासाठी.
पाच नारळाचं तोरण बाळासाठी. बाळासाठी म्हणजे तेव्हा दवाखान्यात ऍडमिट केलं तेव्हा हे केलं नव्ह का बोललेलं.
आणि पणी पण नवीन आल्या, पहिल्यांदाच आल्या या बघायला आम्ही.
admapur हे ठिकाण संत बाळूमामा यांच्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे. आम्ही सगळेजण मामाच्या दर्शनासाठी चाललोय. आपण आता मंदिरात आलो आहे आणि मंदिरात दोन टाईपचे आपल्याला दर्शन भेटतात, एक चरण दर्शन आणि एक मुखदर्शन. ह्या लाईनीतून गेला तर आपल्याला चरण दर्शन भेटेल आणि खालून या मार्गाने गेला तर आपल्याला मुखदर्शन भेटेल. आता आपल्या कुठल्या ठिकाणी जायचं आहे हे आपण ठरवायचं आहे. आम्ही तर पहिल्यांदाच आलोय म्हणून आम्ही चरण दर्शन घेणार आहे. इथे एक वेगळी परंपरा आहे, ती म्हणजे भंडारा. इथे आलेले सगळेच आपल्या कपाळी भंडारा लावतात. आम्हीही कपाळाला भंडारा लावणार आहे. भंडाऱ्याचं असं महत्त्व आहे की संतांचा आशीर्वाद भेटतो आणि वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होते. तसंच भंडारा आपल्या कपाळी लावल्याने आपल्याला श्रद्धा आणि मानसिक शांती भेटते असं मानलं जाते. आम्हीही सगळ्यांनी लावलेलं आहे.
पुढे काय पेपर भंडारा कसं घेणार?
पेपरमध्ये.
पेपर इथं घ्यायचा मामांच्या, ह्या मामांच्याकडनं पेपर घ्यायचा. मामा पेपर वाटत बसल्यात. ही सेवा तुमच्याकडे आहे,
जी पडेल ती काम करायची इथं.
जी पडेल ती कामं करायची,
जे बाळूमामाच्या मनातील काम सांगेल ते काम करायचं.
पेपर द्यायचं काम पण मोठं काम आहे. इथं पेपर घेऊन आणि इथं भंडारा घ्यायचा. सगळी भंडारा लावून घेतले जातात. बा पण भंडारा लावला. आणि कुठं आले आम्ही?
admapur.
आदमापूर. काय म्हणतेस तू?
काय म्हणते बाळाला जरा शिस्तीन तिथं बसला नाही. बाळूआजाला मी कधी बी बघाय नव्हतं आणि उपास बाळूआजा बघाय नाही. माझ्या नातवान गाडी करून मला बाळूआजा नाही दावायला घेऊन आलाय. तर माझ्या नातवासनी असाच बाळूआजाचा हात माझ्या मायाचा फिरू दे.
बाळूमामाच्या नावाने
चांग मला.
मंदिरात एक विशेष गोष्ट म्हणजे अन्नदानासाठी वेगळे बकेट ठेवले आहे. भक्त इथं येतात आणि तांदूळ, गहू, ज्वारी यासारखे धान्य दान करतात. हे मला भारी वाटलं आणि आम्हीही आमच्या परीनं धान्य दान केले. हे 5 नारळाचं तोरण आम्ही इथं दान केलेलं आहे. तुम्हीही 5 नारळ आणला बाळासाठी बांधायला किंवा आपली तुमची म्हणणं जे असेल तर हे अन्नदानाच्या ठिकाणी हे दान करावं लागते. अगरबत्ती आपण हे केलेला भंडारा, अगरबत्ती हे वरच्या बाजूला जाऊन इथं जाळायचं आहे.
इथं फक्त अगरबत्ती लावायचं.
आणि नारळ हे ह्या ठिकाणी फोडायचं आहे. नारळ फोडण्यासाठी वैयक्तिक माणसं ठेवलेले आहेत, त्यांची ही सेवा आहे. हे नारळ फोडून देतात आणि आपल्याला पाहिजे असलं तर पाणी देतात.
त्यांची नारळ फोडायची ही सेवा आहे. नारळ पाणी द्या का झालं प्यायला बाळाला? त्याला ह्या ह्या दुसरा नारळ आहे बघा.
दुसरं नारळ आहे. ह्याच्यात पाणी घ्या, ह्याच्यात आहे बघा. बाळाला पाजवायला पाहिजे.
बाळासाठी दिले पाणी. पिऊन बघ पहिला.
कसं असं तसं प्यायचं.
जरा जरा प्यास आहे आणि नारळाचं पाणी काय पण द्या खाते. होय,
हावराय हावर.
आपण पण नारळाचं पाणी पिऊया. हे पप्पा तुम्ही म्हणाल तर ते आहे बघा. हे
पायात घातलं तर चालतंय.
हे घोंगड्याचंच सगळं.
कुठलं घ्यायचं बाळाला?
पप्पा तुम्ही तेच म्हणाला ना?
हेच किती
हे
हे केसाच आहे ना?
10 रुपयाला आहे. हे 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 मेंढराचं हे आहे. केसापासून मला लोकर आहे. हे बाळाच्या पायात बांधायचं, ह्याच्यापासून नकारात्मक शक्ती जाते असं मानलं जातं.
या ठिकाणी आल्यानंतर भरपूर स्टॉल आहे, खेळण्याचे असू दे, खाण्याचे असू दे, प्रत्येक. आणि इथं एक चांगली गोष्ट म्हणजे चिरमुरचे लाडू भेटतात. कुठल्याही दुकानात जावा, चिरमुरचे लाडू तुम्हाला हमखास भेटणार.
हे शुद्ध खोबऱ्याचं तेल आहे. किती प्युअर आहे बघा. हे पाण्यामध्ये वाटायला लागले.
आणि लहान पोरांची खेळणी असू दे, सगळा लेडीज मार्ट, जेंट्ससाठी काहीच नाही, फक्त लाडू भेटणार.
हेच नाही दाखवा लागले चिरमुर. काय एवढं काय वाटते? काय आहे? खोबरं आहे.
अ वहिनी झालं काय? का असलं घ्यायचं बाळाला?
कसलं
थांबा सांगतो. हे हा काय
बदक आहे काय बघ, बदक.
डमरू. हा हो काय हे वाचतायला बघत बसते. तुटले वाटत खरं.
जत्रा
एक घेऊ का दोन घेऊ?
एक घे. कुणाच आहे पेरू? आम्ही 6 जण खालोय.
हे असलं असलं नको ते. मग दुसरं काय ते मग आता मम्मीवाले तर लांबच पाहिजे. स्पीकर आहेत बघ.
कुठं पण जावा या बायकांचं आवरत नाही, म्हणून यायचं अवघडच आहे सगळं.
होय. यात्रेत आल्यासारखं देवदर्शनाला आलो आणि यात्रेत आल्यासारखं घेत बसल्यात. वुमेन.
ए तुला काय पाहिजे लाडू?
हे ते बॉल घेतले.
घेऊया की थांब पुढे.
माकड टोपी घ्यायचे.
हे बघा, हे कसं उभारलंय.
इथं प्रसादाची वेळ आहे 11 ते 2. या टाईमवर तुम्ही आला तर तुम्हाला जेवण भेटणार. आम्हाला यायला वेळ झाला म्हणून आम्हाला काय जेवायला भेटलं नाही.
काय काय
ही बाळूमामाची माणसाला जेवणासाठी ताट
ताट ठेवल्यात, ताट. हा हा, आता बंद झाले आलीच वेळानं.
वाट्या ठेवल्यात प्रसादासाठी. मग खरं बोलायचं का?
किती वाजता असते माहिती आहे का तुला?
किती वाजता?
11 ते 2 असते.
11 ते 2 प्रसाद.
मग आवर म्हणताना आवरत नाही.
आता ह्या मंदिरामध्ये आम्ही आलोय. असं मानलं जाते की हे भंडाराला कॉईन लावून त्या ठिकाणी चिटकवल्यानंतर आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होतात. आता बघू आपली कोणाकोणाची इच्छा पूर्ण होतात ते.
आधी प्रत्येकाने एक एक रुपये घेतलाय सगळ्यांनी चिटकवायला.
भंडारा कुठं आहे वहिनी?
हे आहे अनुभव आहे आमची जरा.
होय.
हा, पहिला अमृता चिटकवत्या, भंडारा घे आणि जाऊ तिथं आहे ना भंडारा.
नाही ते तर आजी हे घे की. लावायचं पहिला वहिनी लावायचं.
थांबा, प्रत्येकाने लावा. हे सगळे एकदम लावू नका. हे शर्मा आमच्या आजी लावता मग पहिला. हां आजी
पहिलं ते झाडाला चिकटवायचं.
थांब थांब आजी, त्याला ही लावू मगच दाखवते कसं लावायचं. जर दाखवू ग,
गेला आवरा की ट्रेन. त्या
असं उचलायचं, लावायचं, भंडारा बुडवायचा, इच्छा म्हणायचं आणि हे लावायचं असं. याचं चिकटलं तर इच्छा पूर्ण आहे, चिकटलं विषय संपला. आता आमच्या शर्मा व्हायचं. हा इच्छा म्हण, लाव.
बाबा बाळू आजा.
हा
कनेरीवाडी.
सोड. आया आजीचं चिकटलं. आम्हाला लाव इकडे. ए सोड सोड, इकडं अमृता इथं. आता अमृताची इच्छा.
मी भंडारा लावला. हे घ्या भंडारा आजी चिकटलं. हे घ्या.
अजून आहे, अजून आहे, ट्राय करायचं अजून. आता नाही पणूच पैसे किती भंडारा घे.
आवावर भंडारा सगळा हे केला. हे
ए थांब की,
नाही चिकटवा.
आजीच आजीचं आणि हिचं चिकटलं मम्मी, आजीचं आणि हिचं चिकटलं.
माझं चिकट. तुमच्या मनात काय ते
आता मावशी आमची. ए कॉईन घे की आपल्याकडे आहे.
तिथला भंडारा गोळा करा.
थांबा थांबा, गडबड करू नका. आता थांब थांब, मावशी चिटकू थांबा.
वहिनीचं बघ कसं चिकट वाटते.
तिथं किती मला चिकटते. आता आमच्या मावशीची इच्छा काय बघूया.
वहिनी काय किती वेळा विष मागणार आहे?
गारमेंट नावावर.
काय पण मागू दे मला पूर्ण होतंय जरा द्या.
आता मावशींच्या चिटकवले, मावशी इच्छा पूर्ण होते का बघूया आपण आता. balumama की जय. सोड. या या या.
मावशी पण चिकटलं. हा पनीचं बघूया आता.
असं लावायचं आहे. अजून घ्या की भंडारा. दादा अजून चिटकून पडलं.
आता अमृताचं बघूया परत.
आता अमोन तुझं काय मागत नाही, असंच चिटकव.
हा, आशीर्वाद मिळू दे.
भूक लागली असेल, जरा की थांबा.
आणि हे
एवढं नाही.
तसं नाही ते मावशी, स्वतः स्वतः. मम्मीचं बघूया काय होते. मम्मी लाव.
पैसे पडले.
आजीचं, मावशीचं आणि चिकटले.
काय काय
हा, आता मम्मीचं बघूया काय इच्छा होत्या. कुठं चिटको चिटको.
तर काय नव्हे.
अरे यार, गेलं. फक्त एवढ्या लोकांच्या तिघांचंच फक्त चिकटलं, आजीचं, मावशीचं आणि बायकोचं.
अहो काय चिटकला अजून.
यांचं नाहीच. अजून एक चिकटलं बघा यांचं. काय म्हणलेस?
ताकदीचा विषय आहे.
हे
वहिनीला आमच्या ताकद जास्त म्हणून चिकट.
मग आमच्या आजीला काय ताकद आहे वेळे? मावशीला काय ताकद आहे? हा
नाही, मी नुसता मिलिटरी मॅन की बच्ची आहे.
अरे फोटो काढा नाही इथं, या फोटो काढा.
2 रुपये वाया गेलं माझं.
हे काय काय ते?
अहो वय.
<laughs> आमची आत्ती भेटली. इकडे कसं काय
आता म्हणायला झालेलं.
भरायचं काय? कसं काय आज आलो आलं?
आता एवढं फिरल्यानंतर ना भूक तर लागणारच. मंदिराच्या साईडलाच बरोबर हॉटेलची लाईन आहे. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जाऊन नाश्ता करू शकता. आम्ही ह्या ठिकाणी येऊन सर्वजण नाश्ता केले.
हॅलो गाईज, आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे नेक्स्ट पॉइंटसाठी. सो ही आमची सगळी मंडळी आहे. So let's go. ही बाळूमामाची युनिक मूर्ती आहे आणि हा बायको प्रेमी बायकोची पर्स अडकवलेला आहे. बायकोवर प्रेम असंच करत जा.
हे रोडलाच आहे मूर्ती. काय मूर्ती वाटते बघा. आता आदमापूर करून आम्ही मेतक्यामध्ये आलोय. हे मंदिर आहे बघा.
मेतक्यामध्ये येऊन बाळूमामाचं दर्शन झालं आणि जे खांब आहे त्याला पण आमचं दर्शन झालं. आता आम्ही इथून आलो सत्यवाच्या मंदिरामध्ये.
माता सत्यदेवी यांच्या मंदिरापाशी आम्ही आता आलो. मंदिराचं सौंदर्य बघा, एक नंबर. शिखर आकर्षक, कोरीव काम, भव्य सजावट. मंदिर बघून मन प्रसन्न झालं आणि मंदिरात प्रवेश केल्यानंतर एक वेगळीच भक्तिभाव मला जाणून आला. ही सत्यदेवीची मूर्ती आहे आणि इथं मेंढपाळ गेले.
आणि मागच्या वर्षी आम्ही आलो होतो, बांधकाम चालू होतं, पण ह्या वर्षी बांधकाम ते पूर्ण झालेलं आहे. तुम्ही पण या आणि ह्या मंदिर बघा नक्कीच. वातावरण लय भारी आहे. दोन मंदिर आहेत. हे इथं सत्यवा देवीचं मंदिर आहे आणि इकडं श्री गुरुदत्त यांचं मंदिर आहे. तुम्ही आलं की पहिला सत्यवाच्या मंदिरात जायचं आणि त्यानंतर मग दत्तांच्या मंदिरात जायचं. काय जर इच्छा व्यक्त केल्यावर हे असं ठेवायचं आहे. हे सगळ्यांनी आपली इच्छा व्यक्त करून असं ठेवलेलं आहे. हो, माहीत असलं तर ठेवा, नाही तर ठेवू नका.
झाडाला पाचशे पाचशे चिकू ठेवून थापटी लावतोय, त्याला कळ म्हणतात. मग सांगा बरं तुम्ही.
नाही.
मग म्हणजे तुम्ही बाळा सांगा, तुम्ही एवढे लांब वरून इथं आलाय म्हणजे बाळूमामाच आणले तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे,
मग तुमचं काम होणार नाही असं थोडंच आहे.
ते तर आहे.
फक्त जरा तुम्हाला त्रास होईल लावताना काय काय आता म्हाताऱ्या माणसाला लावायला दिला कवल लागणार का?
नाहीच की
ते असं तिचा हात आणि कसं लागेल मला सांगा बरं.
थरथरणार. मग एवढं का ठेवले मग ते सगळं?
हां,
म्हणजे कशाबद्दल ठेवले ते?
आपली मनात शांती, घराकडचे वगैरे कटकट काय कटकट काय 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 असतं ना, ते होऊ नये, होत नाही.
अच्छा, हा हा हा, असं आहे काय?
हां,
कौल असते ते, असं असते. माझी जर इच्छा पूर्ण झाली की असं. काय काय आजी? हा,
आंबेल आहे, तांबेल आहे म्हणतात.
बाबा ते तू कुठे फिरायला बघ.
काय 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 झाल्यास?
हा काय सत्यवाचं मंदिर बघितलं, आम्हाला हौस वाटली.
काय करायला? आणि तिकडे कुठं चालली तू?
आंबील प्याला.
चल. मंदिरामध्ये आम्ही आठवण केली होती, इथं आम्हाला शेवटी आंबील प्यायला मिळालं.
आमची आजी बसल्या आंबील प्यायला. यात बघ पण आंबे गरम आहे, ते कुठल्या गरम आहे? दोन मंदिरामध्ये आंबील मिळाले, आपल्या ह्या सत्यवा देवीच्या मंदिरात आंबील मिळाले. <laughs> व्हिडिओ चालू करायला मी.
वा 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 रे वा, आवडतेला.
मग इथं बसल्या का आमचे? इथं का बसल्यास? इथं का बसल्यास? हा?
कंबर दुखाली बसून.
कंबर दुखायला म्हातारा आल्यास काय? उठ.
ते सैनिकचा फोटो काढून घे वरल्या सैनिक.
कुणाचा? कुणा कोण आहे ते? सैनिक.
हो वा, सैनिक म्हणाले.
आजी म्हणाला सैनिक आहे ते.
सैनिक नाही, राक्षस एका साईडला देव आहेत.
त्या थांबा थांब.
सैनिक नावा ते समुद्र मंथन झालं बघा, भांडणं राक्षसाची आणि देवांची ते आहे.
कोणची गेलता वा?
हे
इकडं आहे, मग इकडं कसं विष प्यालं?
हे सैनिक आहे.
सैनिक आहे ते, अगं देव आहे ते.
देवच की सैनिक,
सगळं विष काढून घेतलेलं इकडे
अरे
सगळे देवाचे.
शिफ्टी.
मध्ये काय हे काय
दाद्या डोंगर ए दाद्या, त्याचं तोंड
कुठलं? हं.
डोंगराचा त्याचा काय संबंध आहे?
नागोबाचं तिकडं आहे, मग इकडं कसं विष प्यालं?
दे त्या ह्याच शेषनागाचं हे झालं.
पाठीमागणं वीज जाते.
ठीक आहे
मागणं
काय
ते भूत भूत
विष
झालं?
आहे, ते भूत आहे,
काय म्हणाले, मागणं विष
हो,
भूत आहे ते
जाते.
भूत आहे ते.
चला.
भूत भूत.
कुठलं?
म्हणजे राक्षस आहेत होते आणि हे देव आहेत.
भूत नव्ह, ही सैनिक आहेत ना.
चला. हे
हा आमचा प्रवास हालसिद्धनाथ या मंदिरामध्ये संपतोय. हा मंदिर परिसरात प्रसिद्ध आहे. या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर मनाला शांती आणि प्रसन्न वाटलं. ह्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर मनाला समाधान देणारी एक ऊर्जा निर्माण होते. आम्ही पूर्ण फॅमिली हे मंदिर बघून आमचा प्रवास इथं संपतोय.
काढायला आल्या तर ही फोटो काढायला इकडे येऊन सकाळ व्हायची. उभा लोक तिथं वाटलं हा?
लाडू नुसता खायला तयार आहे तो, नुसता खायला.
तुला काय वाटलं? हा? हा मावशी, काम चुक. तुला कसं वाटलं तुला देवदर्शन?
दर्शन झालं, छान वाटलं.
देवदर्शन.
पहिल्यांदा झालेस ना तू?
दिवस कसा गेला कळाला नाही.
दिवस चांगला गेला आजचा,
काय झालं?
हम्म.
मस्त वाटलं.
आजी, तुला कसं वाटलं पहिल्यांदा तू बाळू आजोला बघितलीस?
बाळूआजाला पहिल्यांदा बघितलं, मला आनंद वाटला, हौस आली, हौस आली.
हा, हौस आली. हा,
माझ्या नातू घेऊन आल्यानंतर त्याला आशीर्वाद दिला.
होय.
बाळा. हा
पेन्शन आलं की 1000 रुपये दे तेवढं मला.
हा.
नमस्कार म्हणायचं ते.
तुला कसं वाटलं?
मला एकदम मस्त वाटलं, माझा दिवस एक नंबर गेला.
हं.
मला ते balumama आणि सत्यबाई यांचा वाडा खूप आवडला. सगळ्यात जास्त मला ते मंदिर खूप आवडलं. माझा आजचा दिवस खूप छान गेला.
मला वाढदिवसाचं एक गिफ्ट लय आवडलं.
अमृता ही पहिल्यांदाच आली होती. तुला काय वाटतंय, कसं वाटलं?
बाकी
पहिल्यांदाच आले, मस्त वाटलं, एक नंबर भारी.
Thank you नवरोबा, मला एवढं छान गिफ्ट दिल्याबद्दल.
आजीने कारा सांगितलं वाटते. पप्पा, तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला काय वाटतंय?
तुम्ही काय मिळते आम्हाला काय वाटत?
कवा काय?
हे बघा, आमचे काका पुढे पुढे जात होते. काकाशी काही इंटरेस्ट नाही, काय नाही. काकाला एकच नुसतं आंबील आंबील पाहिजे.
तर तुम्हाला हा कसा प्रवास वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा.
उलटी केलं तुला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
उलटी केलं.
शेअर करा, फॉलो.
बाळूमामाच्या नावानं
चांगलं हर्षिताचं नाव आहे.
चांग भलं.